नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी उपवासाचे उन्हाळी वाळवणातील वडे घेऊन आलेली आहे. काही जण त्याला सांडगे म्हणतात, काही वडे म्हणतात. आमच्या भागात त्याला वडेच म्हणतात, म्हणून मी वडे म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी बघा, हे साबुदाणे घेतले मी, तीन पाव रात्री भिजवले होते आणि आणि त्याच्यासाठी लागणारा हा बटाट्याचा दीड किलो बटाट्याचा किस घेतलेला आहे. आता हा किस मी उकडून घेते. हा बटाट्याचा किस मी किस करून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे पाण्याने, दोन तीन पाण्याने धुतलेला आहे. आता त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकते आणि एक थोडासा एक दोन पाच मिनिट त्याला उकडू देते. इथे आपल्याला बटाट्याला जास्त शिजवायचं नाहीये, कारण शिजवला म्हणजे मग त्याचे तार जे आहेत लांब लांब ते तुटून जातील, म्हणून थोडा हलका शिजवायचा आहे. थोडं चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि एक दोन मिनिट छान हलवून आता हलवून घेते. झालाय किस, जास्त शिजू दिला नाही मी, हलका अलगदसाच त्याला वाफ बसलेली आहे, काढून घेते. हे बघा, आपण बघू शकतो की इथे अशा प्रकारे मी काढून घेतलाय किस. इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय, त्यात हा साबुदाणा आता घालून घेते. पाणी उकडलेलं आहे चांगलं. त्याला छान आपल्याला पाणीदार कलरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. थोडं मीठ घालते आणि त्याचा जोवर पाणीदार कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर आपण त्यात ऍड करू शकतो. हे अशा प्रकारे त्याचा कलर बदललेला आहे. आता त्यात बटाट्याचा किस घालते, जिरे घालते. तुम्ही जिरा पावडरही ऍड करू शकता. मला जिरा आवडतो म्हणून मी जिरा सा-, साबुतवाला घातलं आणि थोडी च-, लाल चटणी घालते, म्हणजे चव चांगली येते. आणि मिक्स करून घेते. आता बटाटा ऍड केल्यावरती थोड्या हलक्या हातानेच मिक्स करायचं की ते तार तार तुटायला नको म्हणून.
झालंय, आता गॅस बंद करते. आणि ते गरम असल्यामुळे लगेच मी ते सांडगे नाही टाकणार, कारण टाकता जमणार नाही. गरम असल्यामुळे ते गार होऊ देते, मग सांडगे टाकू आपण. हात लावायचं आणि असेच ठेवून घ्यायचे, जास्त दाबायचे नाही, म्हणजे मग हे असे तार तार छान दिसतात. आणि थोडे मोठे मोठेच घालायचे, कारण वाळल्यावरती एकदम ते छोटे होऊन जातात. वडे किती छान प्रकारे वाळलेले आहेत, ते तळून बघूया कसे येतात. तर एकदम छान फुललेला आहे आणि बटाट्याचे पण तार तार छान दिसत आहेत. बघा छान आलेले आहेत वडे आणि बटाट्याची छान जाडी पडलेली आहे, साबुदाणाही छान फु-, फुललेला आहे. तुम्हाला जर वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.